नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. देशाला लवकरच उपराष्ट्रपती मिळणार आहे. आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए आणि इंडिया आघाडी दोन्ही गटाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. सकाळी दहा वाजता मतदानाला सुरुवात होऊन संध्याकाळी निकाल जाहीर होण्याची अपेक्षा आहे. एनडीएच्या वतीने सी पी राधाकृष्णन तर इंडिया आघाडीच्या वतीने निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उपराष्ट्रपती निवडण्यासाठी बहुमताचा आकडा तीनशे एक्क्याण्णव आहे. आज देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडत आहे. भाजपाला प्रत्येक निवडणुकीत पैशांच्या वापराची मोठी चटक लागली आहे. बीजेडी बीआरएस वर एनडीएला मतदान करण्यासाठी दबाव आहे. आमची मते पक्की आहेत आणि ही लढत रंगतदार होणार. हे तिन्ही दल तटस्थ राहिले म्हणजे हाच भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का आहे. जे सातत्याने भाजपाच्या बाजूने उभा राहिले प्रत्येक विधायकाच्या वेळी, आज ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदानासाठी येणार नाहीत. हा भाजपाला आणि मोदी शहांच्या राजकारणाला धक्का आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. या होणाऱ्या बैठकीला छगन भुजबळ उपस्थित राहणार का आणि उपस्थित राहिल्यास ओबीसी आरक्षणासंदर्भात काय नेमके मुद्दे उपस्थित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य सरकारने जारी केलेल्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आर विरोधात छगन भुजबळ आक्रमक झाले असून ते सरकारला कोर्टात खेचण्याच्या तयारीत आहेत. दोन दिवसात मुंबई हायकोर्टात ते याचिका दाखल देखील करणार आहेत. या सगळ्या अनुषंगाने बैठकीत काय पडसाद उमटणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देण्याची समाजाची मागणी सुरू झाली आहे. तर हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच गॅझेटियरमध्ये आदिवासी उल्लेख असलेल्या बंजारा समाजावर अन्याय का, असा प्रश्न बंजारा समाजाकडून उपस्थित करण्यात आलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाकडून सरकारला आदिवासीतून आरक्षणासाठीचे निवेदन सरकारला पाठवण्यात आले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेसोबतच आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ एकोणतीस ऑगस्ट रोजी संपला. त्यानंतर हे पद रिक्त झाले होते. आता या रिक्त झालेल्या पदावर काँग्रेसने दावा केला आहे. ज्येष्ठ नेते सतेज पाटील यांची या पदावर नियुक्त केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसलाच मिळायला हवं असं काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार कृपाल तुमाने यांनी एक मोठा दावा करत म्हटलंय की उद्धव ठाकरे गटातील दोन आमदार सोडले तर उर्वरित सर्व आमदार शिवसेनेच्या शिंदे गटात संपर्कात आहेत आणि लवकरच पक्ष प्रवेश करणार आहेत. अनेक आमदार संजय राऊत यांच्या भूमिकेवर नाराज आहेत असा दावा देखील कृपाल तुमाने यांनी केला आहे.
दसऱ्यानंतर मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे संकेत कृपाल तुमाने यांनी दिले आहेत. राजकारणात संयम आणि सकारात्मकता या दोनच गोष्टी मला इथपर्यंत घेऊन आल्या, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अनेक वेळा लोकांना वाटलं माझी राख होते आणि तेवढ्यात मी आपली भरारी घेतलीय, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. राख होण्याचा क्षण आला तेव्हा प्रत्येक वेळी सकारात्मकतेने पुढे गेलो. माणसांचा कधी द्वेष केला नाही, माणसं झुंजवली नाहीत किंवा टोकाचं राजकारण केलं नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणात आंदेकर टोळीचा बंडू आंदेकरसह सहा जणांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने काल रात्री उशिरा अटक केल्याची माहिती मिळतीये. बुलढाणा या ठिकाणी पळून जात असताना गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांना अटक केली आहे. यात बंडू आंदेकरची मुलगी आणि दोन नातूही असल्याची माहिती समोर आली आहे. आयुष खून प्रकरणी आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर यांच्यासह एकूण तेरा जणांवर गुन्हा दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा पती आणि बिझनेसमन राज कुंद्राच्या अडचणीत वाढ झाली आहे. साठ कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणात राज कुंद्राला मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने समन्स बजावले आहेत. ऑगस्टमध्ये शिल्पा शेट्टी, तिचा पती राज कुंद्रा आणि आणखीन एका व्यक्तीविरोधात फसवणुकीच्या आरोपीखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका व्यावसायिकाची साठ कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आजपासून आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेच्या यजमानपदाचा मान भारताकडेच आहे. मात्र भारत पाकिस्तान यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धेतील सर्व सामने हे युएई मध्ये आयोजित करण्यात आले आहेत. आगामी वर्ल्ड कप स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर टी ट्वेंटी फॉर्मॅटने ही स्पर्धा होणार आहे. टीम इंडिया आशिया कप स्पर्धेतील गतविजेता आहे. भारताने दोन हजार तेवीस साली वन डे फॉर्मॅटने झालेल्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत श्रीलंकेवर मात करत आशिया कपवर नाव कोरलं होतं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.